कुपवाड एमआयडीसी मधील तरुणाचा केवळ दारू पिण्याच्या वादातून एल सी बी कडून अटक कुपवाड एमआयडीसी मधील मेनन पिस्टन चौकात तरुणाचा धारदार हत्याराने भोगतून निर्गुणपणे खून करण्यात आल्याची घटना सोमवारी रात्री नऊच्या सुमारास घडली होती समीर रमजान नदा वय पस्तीस रणार संत पल्नी कुपवाड असे तरुणाचे नाव आहे मयत समीर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार होता मयत समीर नदाब याला बोलावून घेऊन दारुगिण्याच्या वादातून त्याला सोहेल सलीम का जेवतीस राहणार खारे मळा चौक so, कुपवाड सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम हो वीसणार बडेपीर कॉलनी कुपवाड या दोघांनी छातीवर पोटावर आणि डोक्याच्या गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांकडून कुपवाड्यातील बडेपीर दर्गा परिसरातून सापळा रचून तात्काळ अटक करण्यात आली आहे घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घोगे व विभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिंडा यांनी घटनास्थळी आणि रुग्णालयात भेट देऊन पोलीस प्रशासनाला तपासाच्या सूचना दिल्या होत्या त्याच अनुषंगाने काही तासात आरोपींना पळून जाण्याची संधी न देता स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी अटक केली आहे सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कडेकर सागर लवटे इम्रान मशिंद्र बर्डे संदीप गुरव अमोला इदाळे दर्यापा बंडगर संकेत मगदम अतुल माने आमसिद्ध खोत रणजित जाधव अनंत कुडाळकर उदय सिंह माळी रोहन गस्ते यांनी केली आहे सदरची कारवाई सोमवारी रात्री अकरा वाजता करण्यात आली असून याबाबतची माहिती मंगळवारी सायंकाळी चार वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे